तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. या सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो आज आपण जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे जी के क्वेश्चन्स पाहणार आहोत, कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव या सुपर क्लासला सर्वांनी सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आताच्या आताच आपल्याला काय करायचं आहे, सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे विद्यार्थ्यांनो, कारण सबस्क्राईब जर आपण केले तर पुढची व्हिडिओ जेव्हा कधीही अपलोड करेन मी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच या सुपर क्लासला आपल्याला काय करायचं आहे, एक लाईक पण नक्कीच करून घ्यायचं आहे. अतिशय महत्त्वाचं आहे आपल्याला हे लाईक करणं, कारण थोडंसं मोटिवेशन तुमच्यातर्फे मला मिळेल या कारणास्तव. तसेच सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी चारशे सत्तर पेजेसची आपण एक पी डी एफ तयार केलेली आहे. हे पी डी एफ विद्यार्थ्यांनो फक्त आणि फक्त आपल्याला वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे, कारण का तर या चारशे सत्तर पेजेसच्या पी डी एफमधील विद्यार्थ्यांनो नुकत्याच जे एक्झाम झालेले आहे टी सी एस मार्फत मार्फत I B P S मार्फत, त्यामध्ये खूप सारे क्वेश्चन्स आलेले होते. तर पी डी एफ घेण्यासाठी विद्यार्थ्यांनो आपल्याला काय करायचं आहे, स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनो एक क्यू आर कोड आपल्याला दिला जाईल, यावर वन फोर नाईनचे पेमेंट झाले की ते लगेच पी डी एफ दिले जाईल विद्यार्थ्यांनो आपल्याला कशावर, तर ईमेलवर लगेच दिले जाईल. सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न विद्यार्थ्यांनो या ठिकाणी असा दिसून येतो की विद्येचे माहेरघर असे कोणत्या शहराला म्हणतात ते विचारलेलं आहे. महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचे विद्येचे माहेरघर, ठीक आहे. तर पर्यायामध्ये आहे विद्यार्थ्यांनो बीड, परभणी, पुणे किंवा लातूर. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. पुणे जिल्ह्याला विद्येचे माहेरघर विद्यार्थ्यांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न असा आहे की एक्स एक्स हे दोन गुणसूत्रे खालीलपैकी कोण कोणामध्ये असतात ते आपल्याला विचारलेलं आहे. एक्स एस गुणसूत्र मिळाल्याने कोणाचा जन्म होतो ते विचारले, सॉरी कोणामध्ये असतात तेच विचारलेलं आहे. ट्रान्सजेंडर, पुरुष किंवा महिला. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. डबल एक्स म्हणजे एक्स एक्स गुणसूत्र जे आहे महिलांमध्ये असतात. आता महिलांचे एक्स एक्स असतात. तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कोणाचे, पुरुषांचे काय असतात, तर या ठिकाणी पुरुषांचे जे असतात एक्स वाय असतात, ठीक आहे. तर या ठिकाणी महिलांचा एक एक्स आणि पुरुषांचा एक एक्स जर मिळाला विद्यार्थ्यांना तर काय होतो, तर या ठिकाणी मुलीचा जन्म होत असतो एक्स एक्स मिळाल्याच्या नंतर. आणि महिलांचा एक्स आणि पुरुषांचा वाय जर मिळाला तर कोणाचा जन्म होतो, तर या ठिकाणी होतो विद्यार्थ्यांनो मुलाचा जन्म होत असतो. तसेच विद्यार्थ्यांनो हे ट्रान्सजेंडर ट्रान्सजेंडर जे आहेत यांचा जन्म क-, कोणत्या गुणसूत्रामुळे होतो, तर डबल एक्स वाय या गुणसूत्रामुळे ट्रान्सजेंडरचा जन्म होताना आपल्याला दिसून येतो. तर लक्षात घ्यायचा आहे डेटा. सुपर क्लासला, सुपर क्लासमध्ये जो पुढचा प्रश्न आहे कव्हर करूया.
चैतन्य गाथा हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या व्यक्तींचे आहे ते विचारलेलं आहे. चैतन्य गाथा हे पुस्तक कोणाचे आहे? विनोबा भावे, सेनापती बापट, महर्षी कर्वे, महात्मा गांधी. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहणार आहे. सेनापती बापट यांचे चैतन्य गाथा हे अतिशय प्रसिद्ध असलेले पुस्तक आपल्याला दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न चौथा या ठिकाणी असा आहे की युगांतर ही कादंबरी खालीलपैकी कोणत्या व्यक्तींची आहे विचारलेलं आहे. कादंबरीचं नाव युगांतर आहे. तर शिवाजी सावंत, विश्वास पाटील, कविता कुरुमकर किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. शिवाजी सावंत यांची विद्यार्थ्यांनो युगांतर ही एक कादंबरी असलेली आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा या ठिकाणी असा आहे की पहिला गणेश उत्सव कोणाच्या हस्ते सुरू झाला होता ते विचारलेलं आहे. पहिला गणेश उत्सव विचारलेला आहे की कोणा कोणाच्या हस्ते सुरू झालेला होता? शाहू महाराज, महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. लोकमान्य टिळक यांच्या हस्ते सर्वात पहिला गणेश उत्सव हा सुरू झालेला दिसून येतो. तर पुढचा प्रश्न पाहूया. एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरणाऱ्या रोगास काय म्हणतात ते विचारलेलं आहे. एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जो रोग जातो त्यास काय म्हणतात? पर्यायामध्ये आहे अनुवंशिक, जैविक, सांसर्गिक. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. संसर्गजन्य रोग जे आहे एका व्यक्ती एक व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीकडे जो रोग जात असतो किंवा आजार जात असतो त्यास म्हटले जाते. तर घेऊया पुढचा प्रश्न. सातवा प्रश्न असा आहे, अहिंसा दिवस खालीलपैकी अहिंसा दिवस म्हणून कोणत्या व्यक्तींचा जन्मदिवस साजरा होत असतो? पर्यायामध्ये आहेत महात्मा फुले, शाहू महाराज, महात्मा गांधी किंवा पंडित नेहरू. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. महात्मा गांधी यांचा जो दिवस आहे अहिंसा दिवस म्हणून साजरा केलेला दिसून आपल्या सर्वांना येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. पद्मभूषण पुरस्कार भारतामध्ये कोणत्या दिवशी देण्या दिला जातो ते विचारलेलं आहे. पद्मभूषण पुरस्कार कोणत्या दिवशी प्रदान केला जातो? सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, सतरा सप्टेंबर किंवा सत्तावीस जानेवारी. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. सव्वीस जानेवारी या रोजी जो आहे पद्मभूषण पुरस्कार भारतामध्ये दिला जात असतो. घेऊया पुढचा प्रश्न. तर पुढचा प्रश्न या ठिकाणी असा आहे विद्यार्थ्यांनो की महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? वन्यजीव अभयारण्य विचारलेलं आहे की पहिल्या क्रमांकाचे कोणते आहे? भीमाशंकर, राधानगरी, यावल किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. राधानगरी हे महाराष्ट्रातील सर्वात पहिले वन्यजीव अभयारण्य असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर पुढचा प्रश्न दहावा असा आहे की कोणत्या राज्यामध्ये एरंडीचे उत्पादन सर्वात जास्त होते? कोणते राज्य आहे ज्यामध्ये एरंडी या पिकाचे उत्पादन सर्वात जास्त होते? आंध्र प्रदेश, गुजरात, वरील वरीलपैकी दोन्ही किंवा मध्य प्रदेश. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. गुजरात तसेच या ठिकाणी आंध्र प्रदेश या दोन्ही राज्यामध्ये एरंडीचे जे उत्पादन आहे सर्वात जास्त होताना आपल्याला दिसून येते.
तर घेऊया अकरावा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त तळे आहेत ते विचारलेलं आहे. सर्वात जास्त तळे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात? जालना, भंडारा, बीड किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रात सर्वात जास्त तळे असलेले आपल्याला पाहावयास मिळतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न बारावा या ठिकाणी असा आहे की महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे विचारलेलं आहे. सर्वात कमी लोकसंख्या विचारलेली आहे की कोणत्या जिल्ह्यात येते. तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी ऑप्शनमध्ये आपल्यासमोर काय काय दिलेले आहेत, तर पहिला ऑप्शन आहे गडचिरोली, चंद्रपूर, सिंधुदुर्ग किंवा अमरावती. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी एक योग्य राहणार आहे. गडचिरोली या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लोकसंख्या असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न तेरावा असा आहे की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये साक्षरता दर सर्वात कमी आहे. आता या ठिकाणी साक्षरता दर विचारलेला आहे की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी आहे? नंदुरबार, चंद्रपूर, सिंधुदुर्ग, अमरावती. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे. चंद नंदुरबार या जिल्ह्यामध्ये जे आहे साक्षरता दर दोन हजार अकराच्या सेन्ससनुसार किंवा जनगणनेनुसार सर्वात कमी असलेला दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न चौदावा असा आहे की धुळे जिल्ह्यामध्ये एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? महाराष्ट्रातील धुळे जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये तालुके किती येतात ते विचारलेलं आहे. पाच, सहा, चार किंवा सात. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. चार तालुक्यांचा समावेश जो आहे धुळे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील झालेला आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न पंधरावा या ठिकाणी असा आहे की पन्ना हे प्रसिद्ध नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे विचारलेलं आहे. कोणते? पन्ना हे विचारलेले आहे विद्यार्थ्यांनो. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर तीन योग्य आहे. मध्य प्रदेश या राज्यामध्ये पन्ना हे नॅशनल पार्क स्थित असलेले आपल्याला पाहावयास मिळते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सोळावा असा आहे की नायलॉन दोरी तयार करण्याचा कारखाना खालीलपैकी कोठे आहे? नायलॉन दोरी जी असते तयार करण्याचा कारखाना दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पुणे, अहमदनगर, भुसावळ किंवा यवतमाळ. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे चार म्हणजे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये नायलॉन दोरी तयार करण्याचा कारखाना स्थित असलेला आपल्याला पाहावयास मिळतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सतराव्या या ठिकाणी असा आहे की मुंबईमध्ये भूमिगत चळवळ जी आहे कोणी सुरू केलेली होती? मुंबई शहरामध्ये भूमिगत चळवळ सुरू करणारा व्यक्ती कोण आहे? नाना पाटील, जयप्रकाश नारायण, दादोबा तर्खडकर किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे विद्यार्थ्यांनो. जयप्रकाश नारायण यांनी मुंबईमध्ये कोणती भूमिगत चळवळ सुरू केलेली आपल्या सर्वांना पाहावयास मिळते किंवा दिसून आलेली आहे. तर प्रश्न अठरावा असा आहे, गोदावरी ही प्रसिद्ध नदी महाराष्ट्रातील किती जिल्ह्यातून वाहते? गोदावरी नदी महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्यातून वाहते? पाच, सात, आठ किंवा एक. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. एकूण सात जिल्ह्यामधून महाराष्ट्रामधून गोदावरी नदी आपल्याला वाहिलेली दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न.
दिल्लीला भारताची राजधानी केव्हा घोषित करण्यात आली? ती कोणती डेट होती किंवा वर्ष होतं ज्या डेट किंवा वर्षी दिल्लीला भारताची राजधानी घोषित केलेली आहे? ठीक आहे, बारा डिसेंबर एकोणीसशे पंधरा, बारा डिसेंबर एकोणीसशे दहा, बारा डिसेंबर एकोणीसशे बारा, बारा डिसेंबर एकोणीसशे अकरा. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. बारा डिसेंबर एकोणीसशे अकरा या वर्षी कोणत्या शहराला दिल्लीला भारताची राजधानी असे घोषित करण्यात आलेले आपल्याला दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की संविधान दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो ते विचारलेलं आहे. संविधान दिवस आपला संविधान दिवस कोणत्या दिवशी साजरा होतो? पंचवीस नोव्हेंबर, सव्वीस नोव्हेंबर, सत्तावीस नोव्हेंबर किंवा अठ्ठावीस नोव्हेंबर. ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहणार आहे. सव्वीस नोव्हेंबर या दिवशी जो आहे विद्यार्थ्यांनो संविधान दिवस भारतामध्ये साजरा केला जात असतो किंवा होताना आपल्याला दिसून येतो. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न एकविसावा असा आहे की पपईमध्ये कोणते जीवनसत्व असते ते विचारलेलं आहे. या ठिकाणी फळ आहे पपई, पपईमध्ये कोणते जीवनसत्व असते? जीवनसत्व अ, जीवनसत्व क, जीवनसत्व ब किंवा जीवनसत्व ड. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. जीवनसत्व अ जे आहे कोणत्या फळामध्ये? तर या ठिकाणी पपई फळामध्ये असलेले आपल्याला दिसून येते किंवा पाहावयास मिळते. पुढचा प्रश्न या ठिकाणी असा आहे, प्रश्न बावीसावा, ज्ञानदेव घोलप कोणत्या वृत्तपत्राचे संपादक राहिलेले आहेत ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहे ज्ञानदेव घोलप, मूकनायक, दर्पण, केसरी किंवा यंग बंगाल. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. मूकनायक या वृत्तपत्राचे काही काळापर्यंत ज्ञानदेव घोलप हे एक संपादक व्यक्ती राहिलेले आपल्याला दिसून येतात. तर प्रश्न तेविसावा असा आहे की कृषी दिन महाराष्ट्रामध्ये केव्हा साजरा होतो विचारलेलं आहे. कृषी दिन अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. कृषी दिवस कधी साजरा होतो? एक जुलै, दोन जुलै, तीन जुलै, चार जुलै. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. एक जुलै या दिवशी महाराष्ट्रामध्ये कृषी दिवस हा साजरा केलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर घेऊया प्रश्न चोवीसावा काय आहे, दुधाचा रंग जो आहे पांढरा खालीलपैकी कोणत्या कारणास्तव असतो? दुधाचा रंग पांढरा कशामुळे होतो ते विचारलेलं आहे. लॅक्टोज, कॅल्शियम किंवा केसिन किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. कॅ केसिन यामुळे दुधाचा रंग जो आहे पांढरा होताना आपल्याला पाहावयास मिळतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी आपल्याला समोर पाहावयास मिळते की सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य कोणत्या लिपीमध्ये लिपीमध्ये आहे किंवा लिपीमधील आहे ते विचारलेलं आहे. सत्यमेव जयते हे वाक्य संस्कृत लिपीमध्ये, देवनागरी लिपीमध्ये, मराठी लिपीमध्ये किंवा बंगाली लिपीमध्ये. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. देवनागरी लिपीमध्ये सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न सव्वीसावा या ठिकाणी असा आहे की लोकमान्य टिळकांनी गीतारहस्य ग्रंथ काय सांगण्यासाठी लिहिला होता ते विचारलेलं आहे. लोकमान्य टिळक यांनी गीतारहस्य ग्रंथ हा लिहिलेला आहे सर्वात पहिले, तर काय सांगण्यासाठी लोकमान्य टिळक यांनी गीतारहस्य ग्रंथ लिहिला होता विचारलेलं आहे. सामवेद, भक्तिवेद, कर्मयोग किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, कर्मयोग सांगण्यासाठी लोकमान्य टिळक यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. खूप गरमी होत आहे, माफ करा. तर सत्ताविसावा प्रश्न असा आहे की वर्धमान महावीर हे जैन धर्मियांचे कितवे तीर्थकार ठरले विचारलेलं आहे. वर्धमान महावीर हे जैन धर्माचे तीर्थकार होते तर कितवे ठरलेले होते? वीसवे, तीसवे, चोवीसावे किंवा सव्वीसवे? ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहणार आहे. चोवीसाव्या क्रमांकाचे तीर्थकार म्हणजेच वर्धमान महावीर हे जैन धर्माचे असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळतात. तर घेऊया पुढचा प्रश्न. तर प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो असा आहे की चंद्राला पृथ्वीभोवती फिरण्यासाठी किती दिवस लागतात ते विचारलेलं आहे. पृथ्वीच्या सर्वात जवळचा खगोल म्हणजेच चंद्र आपला, तर चंद्राला फिरण्यासाठी पृथ्वीभोवती किती दिवस लागतात? अठ्ठावीस पॉईंट पाच, सत्तावीस पॉईंट पाच, वीस पॉईंट चार, बावीस पॉईंट तीन. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. सत्तावीस पॉईंट पाच दिवसाचा कालावधी चंद्राला आपल्या पृथ्वीभोवती फिरण्यासाठी लागणारा कालावधी आपल्याला दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न पुढचा या ठिकाणी असा आहे की अंगाची लाही होणे. चला या ठिकाणी थोडासा आपण युनिक क्वेश्चन टाकलेला आहे थोडासा रोजच्यापेक्षा. अंगाची लाही होणे आपली मराठी म्हण आहे की याचा अर्थ आपल्याला विचारलेला आहे. तर ऑप्शनमध्ये आहेत गरमी होणे, संताप येणे, झोप येणे किंवा थंडी लागणे. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, संताप येणे म्हणजेच अंगाची लाही होणे असा त्याचा अर्थ होताना आपल्याला सर्वांना दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसावा असा आहे की भगवान गौतम बुद्ध यांचे महापरिनिर्वाण कोणत्या ठिकाणी झालेले होते? भगवान बुद्धांचे महापरिनिर्वाण कोणत्या ठिकाणी झालेले आहे? बौद्धगया, सारनाथ, लुंबिनी, कुशीनगर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. कुशीनगर या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांचे महापरिनिर्वाण झालेले दिसून येते. वयाच्या कितव्या वर्षी त्यांचे महापरिनिर्वाण झालेले होते? वयाच्या ऐंशीव्या वर्षी झालेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर विद्यार्थ्यांना सुपर क्लासेस सोडण्यापूर्वी काहीही झालं तर एक लाईक आपल्याला नक्कीच करायचं आहे, कारण तुम्ही जर लाईक केलं तर थोडासा मोटिवेशन तुमच्यातर्फे मला मिळेल. तसेच तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, सबस्क्राईब जरूरच करून घ्यायचं आहे, कारण सबस्क्राईब केला तर नवीन व्हिडिओ मी सुपर क्लास जेव्हा कधी टाकेल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करतात तुमच्या स्मार्टफोनवर मिळून जाईल त्या कारणास्तव. तसेच सर्वांसाठी चारशे सत्तर पेजेसची जी आपण पी डी एफ तयार केलेली आहे हे P D F one four नाईनमध्ये मिळत आहे. हे पी डी एफ घेण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्या नंतर व एक क्यू आर कोड दिला जाईल विद्यार्थ्यांना. या क्यू आर कोडवर वन फोर नाईनचे पेमेंट झाले की लगेच हे पी डी एफ आपल्याला दिले जाईल. कशावर? तर दिले जाईल ईमेलवर. सर्वांनी नक्कीच या पी डी एफला घ्यायचं आहे, कारण या चारशे सत्तर पेजेसच्या पी डी एफमधील जे जी के क्वेश्चन्स आहेत T C S, I B P S या सर्वच एक्झाममध्ये बरेच क्वेश्चन्स आलेले आपल्याला दिसून आलेले आहेत त्या कारणास्तव तर नक्कीच घ्या. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.